नमस्कार, संविधान वार्तामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्या सोबत आहे जगप्रसिद्ध शिल्पकार पद्मश्री पद्मविभूषण माननीय ram sutar साहेब. सर्वांना माहितच असेल, statue of unity आहे, शिवाजी महाराजांचे सगळ्यात मोठे मोठे पुतळे असू द्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पुतळे असू द्या, हे सर्व यांनीच तयार केलेले आहेत. तर आज पहिल्यांदाच त्यांच्यासोबत त्यांची जी भावना आहे किंवा त्यांचे जे विचार आहेत ते आपल्यापर्यंत पोहोचवायचा मला एक संधी मिळालेली आहे. ती संधी आपण सर्वांनी हा व्हिडिओ सर्वांसोबत शेअर करून जरूर पूर्ण करावी. नमस्कार बाबा, आपलं संविधान वार्तामध्ये स्वागत आहे.
नमस्कार. Thank you.
बाबा, आपण आतापर्यंत जवळपास दोनशेच्या वर पुतळे बनवलेत आणि त्या दोनशेच्या वर पुतळ्यांमध्ये म्हणजे सगळ्यात मोठा पुतळा जर बघायला गेलं तर statue of unity ज्याला आपण म्हणतो.
हा जी. हो, ते हो.
तर तुम्ही थोडेसे मला सांगाल का की हे सगळे पुतळे तुमच्या हस्ते कशा पद्धतीने बनवण्यात आले,
हा,
हे सर्व पुतळे कसे बनवलेत आणि कसं तो
असे सुरुवातीला फॉर्टी सेवन पासून मी काम केले.
हम्म हम्म
फॉर्टी एटला गांधींचा स्टॅच्यू बनवला.
बर.
त्याच्यानंतर मस्कुरा पाठ, त्याच्यानंतर मग त्याच्यानंतर एवढी पुतळी झाली की सुवर्ण हिंदुस्थान सर्व जगामध्ये गांधींचा स्टॅच्यू साडेचारशे साडेचारशे गांधीचे पुतळे झालेले.
हम्म कुठे साडेचारशे गांधीचेच पुतळे.
त्याच्यानंतर आपले जेवढे लीडर्स आहेत सगळ्यांचे पुतळे माझ्या हातून, इंदिरा गांधी, नेहरू वगैरे असे किती लोक, महाराज, सगळ्यांचे स्टॅच्यू माझ्या हातून झाले.
हा हा हम्म
मला पण एक एक आनंद आहे, माझ्या हातून अशी एवढी कामं झाली ते खरोखर आनंद वाटतो. जसं तुम्हाला आनंद वाटतो मला पण आनंद वाटतो.
अगदी बरोबर.
संबंध माझ्या कलेबद्दल लोक आदरभाव करतात, त्याच्याबद्दल खूप आनंद वाटतो. Thank you very much.
धन्यवाद सर. तर अ, हे ram sutar साहेब जे आहे ओरिजिनली महाराष्ट्राचेच आहे. धुळ्याजवळचं एक छोटं गाव आहे, तिथे त्यांचा जन्म झालेला आहे. जे जे स्कूल ऑफ आर्ट्स मध्ये त्यांनी आपलं शिक्षण केलेलं आहे आणि त्यानंतर औरंगाबादला त्यांची गव्हर्नमेंटमध्ये हे झाली आणि तेव्हा
एलोरा एलोरा केव्जमध्ये काम केले. एलोरा केव्जमध्ये जेवढे तुटले फुटले मूर्ती असतील ते रिपेअर केले मी.
हा एलोरा केव्ज मध्ये. हा क्या बात.
साडेचार ना चार वर्ष ते मी काम केलं.
हम्म हम्म हम्म. चार वर्ष तिथे औरंगाबाद.
चार वर्ष काम केलं एलोरा.
अच्छा.
त्याच्यानंतर मग दिल्लीला आलो. त्याच्यानंतर मग खूप पुतळे झाले
दिल्लीला कधी शिफ्ट केलं तुम्ही?
फिफ्टी एनमध्ये.
फिफ्टी एट मध्ये केलंय. बरं, आता ह्या ह्या जमान्यामध्ये शंभर वर्ष जगणं म्हणजे खूप मोठी गोष्ट झाली आणि आपण शंभरी पूर्ण केलेली आहे. कसं वाटतं की शंभराव्या वर्षामध्ये आज पदार्पण केलं तुम्ही एकशे एका वर्षामध्ये?
काय आता ते काय आनंद वाटतो. आणि एक माझं आयुष्य जे आहे एक भोवऱ्यासारखं आहे.
हम्म. हम्म. अच्छा.
भोवऱ्याला जसे जसे गणवाळलेले असतात असे माझं लाईफमध्ये सुद्धा असे असतील म्हणून इथपर्यंत आलो.
हा. हा.
आता इथे एक ठिकाण राहिलो, आणखी पुढे माहीत नाही ते चालतो.
हम्म. हम्म, हम्म, ग्रेट. <laughs> फार उत्तम, धन्यवाद.
बरं, आपण
म्हणजे अं, पद्मश्री रामजी सुतार यांचे पद्मश्री पद्मभूषण दोन्ही आहेत, दोन्ही आहेत, पद्मश्री आणि पद्मभूषण दोन्ही आहे ना बाबा?
पद्मभूषण, पद्म हा
आणि टागोर अवॉर्ड.
टायगोर टागोर एवढे मोठा आहे अवॉर्ड.
टागोर अवॉर्ड. हम्म. तर पद्मभूषण रामजी सुतार यांचे आंतरराष्ट्रीय सल्लागार माननीय डॉक्टर राजेंद्र जाधव साहेब सुद्धा आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याशी पण चर्चा करूया. जाधव साहेब, काय सांगाल आजच्या तारीख?
नमस्कार. मी भाग्यशाली आहे की बाबांचं वय, रामजी सुतारजींचं वय शंभर वर्ष आहे. त्या शंभर वर्षाला शताब्दीला सलाम. आज किती लोकांना आरोग्य सुदृढ लाभतं हे खूप वाखाणण्याजोगी गोष्ट आहे. माझं सौभाग्य आहे की यांच्या सहवासात मला वेळ काढायला मिळतो आणि एक आंतरराष्ट्रीय सल्लागार म्हणून मला माझा सल्ला त्यांच्याशी एक थोडासा कामाला त्यांच्यासोबत असल्यामुळे मला खूपच आनंद वाटतो. अनिल अनिल दादा, बाबा आणि आज राम दोन्ही स्टुडिओ म्हणजे दोन्ही कंपन्या जे रामजी सुतार आणि राम यांच्याशी जे काय आंतरराष्ट्रीय काम किंवा राष्ट्रीय काम याच्यामध्ये थोडासा हातभार आमचा लागतो, याच्यासाठी खूपच आम्ही आनंदी आहे. आणि जेणेकरून दोघांच्या पण आरोग्याला एक चांगल्या पद्धतीने अधिक आयुष्य लाभो हे आपण प्रार्थना करूया भगवंताचरणी. Thank you. आभार.